Dharmdand News 24X7, सदैव सत्यासोबत. मानाची आणि नवसाला पावणारी श्री ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिराची होळी प्रज्वलित. काल सायंकाळी शहादा शहरातील गांधीनगर हाऊसिंग सोसायटीतील श्री ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिराच्या प्रांगणात सालाबादप्रमाणे साजरी होणारी होलिका उत्सव, होळी दहनचा कार्यक्रम, मंदिराच्या सांज आरती आणि होळी प्रज्वलित करण्याचे आजचे मानकरी धोबी समाज मंडळाचे विभागीय युवा अध्यक्ष, उदयोन्मुख युवा नेतृत्व, शहादे शहरातील सामाजिक कार्यकर्ते संतोष भाऊ वाल्हे आणि त्यांच्या धर्मपत्नी माजी नगरसेविका सौ वहिनी साहेब योगिताताई वाल्हे यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. तत्पूर्वी मंदिराचे पुरोहित श्री मदनलालजी शर्मा दादा यांच्यासोबतच श्री सुमंतदादा जोशी वकील यांनी यजमानांना संकल्प देऊन मंत्रोच्चारद्वारे अभिषेक पूजा विधीनंतर होलिका मातेची आरती, नंतर नैवेद्य प्रसाद दाखवून दोन्ही उभयंतांच्या हस्ते होळी प्रज्वलित करण्यात आल्या. नंतर गांधीनगर सोसायटीमधील समस्त महिला भगिनींनी आणि बांधवांनी होलिका मातेची पूजा अर्चना करून नैवेद्य दाखवला होता. आज मानाची आणि नवसाला पावणारी श्री ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिराच्या होळीचे शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, युवा नेते श्री अभिजितदादा पाटील, सामाजिक कार्यकर्ते, मंदिराचे आश्रयदाते, हित चिंतक श्री सुनील भाऊ काशीनाथ पाटील, सत्यानंद पाटील, मंदिर समितीचे ज्येष्ठ विश्वस्त मोहन अप्पा पाटील, मोहन भाऊ राजपूत, सचिव जयेंद्र अण्णा चव्हाण, उपाध्यक्ष चनुभाई पटेल, कोषाध्यक्ष यशवंत भाऊ पटेल, विश्वस्त लक्ष्मण भाऊ बोर्देकर, नरेंद्रभाई परदेशी, महात्मा गांधी सहकारी गृहनिर्माण सोसायटीच्या ज्येष्ठ संचालिका श्रीमती करुणाताई पाटील, आशाताई सिंधी, संचालक मुकुंदराव भावसार, सोसायटीतील ज्येष्ठ मार्गदर्शक व सदस्य सतीश भाऊ सोनवणे, धाकड अप्पा, लक्ष्मणजी बेलदार, अंबालालभाई पाटील, सौरवदादा भंडारी, चतुरभाई गिरासे, जगनभाई जांभळे, गोटू नाना पाटील, ईश्वर भाऊ शिंपी व कैलासजी चव्हाण, डॉक्टर विवेक भाऊ पाटील, लालचंद रोहिडा, विठ्ठलभाई पाटील, प्राध्यापक नगीनभाई पाटील, पुंडलिकजी तांबोळी, रामचंद्र भाऊ चौधरी, जयरामदास मंदान, विशाल भाऊ उर्फ बिट्टू पाटील, कैलास भाऊ ईश्वर पाटील, उमेश भाऊ पाटील, ऋषिकेश पाटील, अप्पू पाटील, गुरुभाई पाटील, सुनील भाऊ रोहिडा, तुषार मंदान, राजूभाई लाडला, सचिन माळसाळी, प्रशांत उमराव, दिनेशभाई पाटील, वैकुंठ भाऊ पाटील, मोंटू भाऊ पाटील, नगीन भाऊ गुरव, मनोज भाऊ पाटील, मिलिंदभाई पुणा पाटील, मिलिंद भगवान पाटील, कुणाल तांबोळी, गौरव शिंपी, प्रीतम चौधरी यांनी प्रमुख उपस्थिती देऊन होलिका उत्सवाचा आनंद घेत होळी मातेचे दर्शन घेतले. शेवटी मंदिर समितीचे अध्यक्ष यशवंत चौधरी यांनी सर्व सन्माननीय मान्यवरांचे आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.